नमस्कार, राजीज होममेडमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी, आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिला सण आपला म्हणजे चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठीला आपण कोणता नैवेद्य दाखवतो? भैरवाला आपण दाखवतो वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी. तर आता आपण इथे वांग्याचं भरीत बनवूया आज. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मी इथे 2 वांगी घेतलेली आहेत. वांगी अशीच एकदम कडक आणि ताजीच घ्यायची आहेत. त्याला असं तेल, कोणतंही तेल तुम्ही राईचं तेल असेल तर जास्त उत्तम, किंवा हे आपलं खाण्याचं गोडं तेल चोळलं तरी चालतं. आणि असे हे काप मारायचे आहेत त्याला, म्हणजे आतपर्यंत ते चांगलं आपण ज्याला शेकू तेव्हा ते चांगलं शिजेल. आता मी याच्यामध्ये लसूण घालते, एक पाकळी इथे घालते आणि एक पाकळी इथे घालते. तसंच त्याप्रमाणे दुसऱ्याला काप मारूया आपण. इथे मी आल्याचा तुकडा घातला आहे हा. इथे एक हिरवी मिरची घालते, म्हणजे ही पण मस्त त्याच्यात शेकून निघेल. आणखी एक आल्याचा तुकडा इथे घालते. आता हे आपण सगळं गॅसवर शेकूया. ते असं ह्या जाळीवर आपण हे ठेवायचं आहे आणि चांगलं सगळ्या बाजूने अगदी साल खरपूस होईपर्यंत शेकवायचं आहे. तेल लावल्यामुळे त्याची लवकर शिजतंही आणि सालही पटकन निघते. वांगी मस्त आपली शेकून झालेली आहे. अशी शेकताना अशी सुरीने चेक करायची, म्हणजे सुरी जर आतपर्यंत जात असेल म्हणजे आपलं चांगली शेकलेली आहे. आता याला लगेच थंड पाण्यात टाकायचं, म्हणजे याचं साल लगेच निघते.
हे मिरची आपण काढली आहे ती आपण खलबत्त्यात टाकायची, आलं मिरची. तोपर्यंत आपण याची साल काढूया. पूर्ण साल याची आपली काढून झालेली आहे. आता हे शेंडा याचा कापून टाकायचा इथे दांडा. याचा बारीक मस्त शिजलं आहे, त्यामुळे पटकन हे मऊ होत आहे बघा. आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी इथे कढई तापत ठेवलेली आहे. हिंग, जिरं, आणि जो आपण हा खलबत्त्यात मसाला वाटला होता तो टाकायचा आहे. हे लसूण 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घेतल्या होत्या मी बारीक, एक मिरची बारीक चिरून, 2 मीडियम आकाराचे कांदे, भरतामध्ये कांदा भरपूर लागतो. कांदा आपला चांगला शिजलेला आहे, गुलाबी रंगासारखा अगदी झालेला आहे. तर आपण मसाले टाकूया. हळद, लाल तिखट थोडंच टाकायचं आहे कारण आपण मिरची टाकलेली आहे. साधारण 1 चमचा धणा जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला. आता ह्याच्यात आपण टोमॅटो टाकूया. एक टोमॅटो मी घेतलेला आहे चिरून बारीक. त्याच्यात आपण मीठ टाकूया. आपण हे जे बनवलं होतं वांग्याचा स्मॅश करून ते ह्याच्यात टाकायचं. तुम्ही याच्यात दुसऱ्या भाज्या पण ॲड करू शकता, जसं की हिरवा वाटाणा आहे, एक बटाटा उकडून पण घालू शकता. पण आपल्याला आता हे चंपाषष्ठीसाठी आपण बनवतोय म्हणून फक्त मी वांग घेतलंय.
2 ते 3 मिनटं फक्त आपण हे वांगं त्याच्यानंतर परतल्यानंतर गॅस चालू ठेवायचा आहे. बस आता आपलं भरीत तयार झालं आहे. आता मस्त गरम गरम भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर तयार आहे आता आपलं वांग्याचं भरीत आणि ही बाजरीची भाकरी. रेसिपी अगदी सोपी आहे, नक्की करून बघा आणि कशी वाटली रेसिपी ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि जर पहिल्यांदा चॅनल पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा पारंपरिक रेसिपींचे आणि सणावाराला बनवल्या जाणाऱ्या पदार्थांचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. असेच मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.